Devabhau, क्या हुआ तुम्हारा वादा, क्या है तुम्हारा इरादा या शायरीतून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलेलं जुनं आश्वासन पुन्हा आठवून देत धनगर समाजाने बीडमधून जोरदार इशारा दिला आहे. धनगर समाजाचे नेते परमेश्वर वाघमोडे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की 2014मध्ये सत्तेत आल्यानंतर पहिल्याच कॅबिनेट बैठकीत आरक्षणावर ठराव मंजूर करू असं आश्वासन भाजपने दिलं होतं. पण 12-13 वर्ष उलटून गेली तरी धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आजही तसाच आहे. धनगर समाजाचे नेते परमेश्वर वाघमोडे यांनी मुख्यमंत्री फडणवीसांना थेट इशारा देत सांगितले की तुम्हाला झुंडीची भाषा कळते, मग लक्षात ठेवा, आम्ही पण राज्यात 2 नंबरला आहोत. त्यामुळे आता या इशाऱ्यानंतर सरकार कोणती भूमिका घेणार याकडे लक्ष लागले आहे.
जिल्हाधिकारी कार्यालयावर जो मोर्चा होता त्या मोर्चासाठी मी स्वतः येणार होतो, पण मला एक महत्त्वाचं काम निघालं आणि मी संभाजीनगरला गेल्यामुळं माझं त्या मोर्चाला येणं झालं नाही. पण त्या मोर्चाला जे आमचे धनगर बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते त्यांचा मी अभिनंदन करील. आणि आज ही तर आजचा जो जिल्हाधिकाऱ्यावर कार्यालयावर जो मोर्चा होता, मी म्हणेल ही तर एक आज झाकी होती. अजून महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्हाधिकार्यालयावर आणि तहसील कार्यालयावर मोर्चे होणं बाकी आहे. आज आमचा धनगर समाज तुम्ही पाहता, महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी काही ठिकाणी धनगर बांधव उपोषणासाठी बसलेले आहे. आमचा जालना या ठिकाणी आमचे धनगर समाजाचे नेते आदरणीय दीपक भाऊ बोराडे त्या ठिकाणी बसलेले आहेत. पंढरपूरमध्येही काही आमचे धनगर बांधव बसलेले आहेत. आणि आता येणाऱ्या या 2-4 दिवसामध्ये अनेक ठिकाणी धनगर बांधव उपोषण करणार आहेत आणि प्रत्येक तहसीलवर आमचे धनगराचे ST आरक्षणाची जी आमची मागणी आहे याच्यासाठी मोर्चे निघणार आहे. येणाऱ्या 24 तारखेला आमच्या गेवराईच्या तहसीलवर आम्ही देखील मोर्चा काढणार आहोत. कारण या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत आदरणीय देवाभाऊ, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी चौंडीमध्ये ज्या वेळेला अहिल्यादेवी जयंतीमध्ये त्यांनी सांगितलं की धनगर समाज हा महाराष्ट्रामध्ये 2 नंबरचा समाज आहे आणि या समाज हा आरक्षणापासून आणि राजकारणापासून हा वंचित राहतोय आणि यांची जी मागणी आहे ST आरक्षणाची ती मी महाराष्ट्रामध्ये सरकार आल्यानंतर मी स्वतः पूर्ण करील असं स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी सांगितलं होतं. पण दुर्दैवाने स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मोठमोठे मोर्चे निघाले. त्या मोर्चाचं नेतृत्व देखील आदरणीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी केलं आणि बारामतीमध्ये जो मोठा मोर्चा होता त्या मोर्चामध्ये आताचे जे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब त्या मोर्चामध्ये येऊन त्यांनी शब्द दिला, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांचं जे स्वप्न आहे धनगर समाजाला STचं आरक्षण लागू करायचं, ते मी आपलं सरकार आल्यानंतर पहिल्याच कॅबिनेटमध्ये धनगर समाजाचा जो मुद्दा आहे तो मी निकाली काढल्याशिवाय राहणार नाही. आज मीडियाच्या माध्यमातून मी आदरणीय देवाभाऊंना विचारतो, क्या हुआ आपका वादा? जो आपण शब्द दिला तो फक्त राजकारण करण्यापुरता होता का? फक्त तुम्ही धनगराचं राजकारण करताय का? धनगरांचे मतं ज्या वेळेला तुम्हाला लागतात त्यावेळेला तुम्ही म्हणायचं OBC माझा DNA आहे, धनगर समाज माझ्या घरातला आहे, फक्त तुमची पोळी बाजूपर्यंत. आज जर धनगर समाजाचा STमध्ये आपण पाहतो अनेक राज्यामध्ये, तेलंगणामध्ये धनगर समाज हा ST प्रवर्गामध्ये आहे. जे संविधान भारताचं लिहिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानामध्ये कलम 42मध्ये 36 क्रमांकाची सूची आहे, त्याच्यामध्ये व डायरेक्ट सांगितलंय, लिहिलेलं आहे, लिखित आहे की धनगर हे STमध्ये धनगरांचा समावेश आहे. मग आमचं कलमामध्ये असतानाही का मिळत नाही आणि ज्यांचं कुठंच नाही? फक्त मला या मीडियाच्या माध्यमातून या सरकारला आणि या शासनाला सांगायचं आहे की तुम्हाला दबावाची भाषा कळते. जरांगे पाटलांनी या सरकारवर दबाव टाकला तर त्यांना OBCतलं आरक्षणाचा GR भेटतोय आणि आम्ही फक्त आमच्या पद्धतीने गपगप आहोत म्हणून तुम्ही आम्हाला धनगराला विचारात घेत नाही. तर येणाऱ्या आता ह्या 2-4 दिवसामध्ये धनगरही एवढा आक्रमक होणार आहे की या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आणि उपमुख्यमंत्र्यांना दोघांनाही नाकीनळ आणल्याशिवाय आम्ही त्यांना सोडणार नाही. कारण आम्हाला जे आमचं संविधानात्मक आहे आमची मागणी आणि ती जर आम्हाला मिळत नसेल तर मग आम्ही कुठपर्यंत गप राहायचं? म्हणून आजपासून धनगर बांधवांना आणि महाराष्ट्रातले सर्व धनगर बांधवांना मी सांगू इच्छितो, मित्रांनो, यांना जसं त्यांच्या मुलाबाळाचं कळतंय तसं तुम्हाला तुमच्या मुलाबाळाचं कळत नाही का? आपलेही मुलं बाळं तुम्हाला विचारणार आहे, अरे तुम्ही आमच्यासाठी धनगराचं धनगर समाजाचा जो STचा प्रश्न होता आणि STमध्ये तुमच्या मागण्या असताना, संविधानात असताना तुम्ही आरक्षण घेऊ शकला नाहीत, यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट कोणती आहे? म्हणून धनगर बांधवांना सांगू इच्छितो, आपल्याला एवढा तीव्र लढा उभा करावा लागेल या महाराष्ट्रामध्ये की हे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघांनीही तुमचा समावेश ST प्रवर्गात केल्याशिवाय आता आपल्याला थांबायचं नाही.